चंद्रपूर शहरातील सुमित्रानगर परिसरातील नागरिकांना मनपाच्या अमृत नळ योजनेचे पाणीच मिळत नसल्याने संतप्त महिलांनी खत्री महाविद्यालयासमोर ताडोबाचा मार्ग 2 तास रोखून धरला. या आंदोलनामुळे मार्गावर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. पोलिसांनी 15 महिलांना स्थानबद्ध करून काही वेळाने सोडून दिले. महानगरपालिकेतर्फे अमृत योजनेअंतर्गत 3 वर्षापासून पाणीपुरवठा जोडणी सुरू आहे, पण सुमित्रानगर परिसरात जोडणी झालीच नाही. या भागात पिण्याचे पाणी मिळत नाही, ज्यामुळे महिलांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते आहे. पाण्याची समस्या तात्काळ निकाली काढावी या मागणीसाठी प्रभागातील महिला एकत्र आल्यात. त्यांनी खत्री महाविद्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन करून ताडोबा मार्ग रोखून धरला. त्यामुळे वाहनांच्या रांगा लागल्यात. अखेर पोलिसांनी आंदोलनकर्त्यांची समजूत काढली, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने त्यांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतले. 2 तासानंतर ताडोबा मार्ग पूर्ववत सुरू झाला. सुमित्रानगर परिसरात पाणीपुरवठा नियमित झाला नाही तर मनपाला कुलूप ठोकण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला.
चंद्रपूर सुपर थर्मल पॉवर स्टेशनमध्ये कामगार म्हणून बिचारे काम करतात आणि जेव्हा 5 वाजता घरी येतात तेव्हा सायकलला डबे लावून पाणी आणावं लागतं. 3 एप्रिल 2021ला अमृत पाणी पुरवठ्याचे उद्घाटन केलं, पण 3 वर्षामध्ये घरामध्ये एक बूंद पाणी नाही आलं. काल आमचे अधिकारी आले, उपायुक्त साहेब आले, सर्वांनी त्या सुमित्रा वस्तीमध्ये फिरले. जेव्हा ते फिरले तेव्हा त्यांना विदारक परिस्थिती लक्षात आली की या वस्तीमध्ये अमृत पाणी पोहोचलंच नाही. आम्ही वारंवार विनंती केली, कंत्राटदार पळून गेला. आम्ही नेहमी नेहमी सांगायचो, ते सांगायचे पाईपचा ट्रक यायचा आहे, काम करून देतो. पाईपलाईन टाकली, कनेक्शन दिले, पण जोडलं नाही. अशा परिस्थितीमध्ये आज आमच्यासमोर कोणताही पर्याय नव्हता. आज हे सुमित्रानगर वस्तीतल्या गरीब महिला आज रस्त्यावर आल्या आणि या आंदोलनाशिवाय आमच्याजवळ कोणताही प्रस्ताव नव्हता. पण मी महानगरपालिकेला चेतावणी देतो, यानंतर जनतेची फसवणूक कराल तुम्हाला सोडणार नाही. आता दुर्गापूर रस्ता बंद केला, ताडोबा रस्ता बंद केला, पण यानंतर महानगरपालिकेत येऊन महानगरपालिकेला आम्ही लॉक लावू, महानगरपालिकेच्या समोर आंदोलन करू, अशी मी आज महानगरपालिकेला चेतावणी देतो.